Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात पडळकरांची एन्ट्री, बाबर व पाटील गोटात उडाली खळबळ.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
विटा येथील घरकुल वसाहत येथे आमदार गोपीचंद पडळकर व माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी भेट देऊन तेथील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेतल्या. पाठीमागील काळात पडळकरांना विट्यात यायचं म्हटलं तर कार्यकर्ते शोधायला लागायचे, परंतु आता विट्यातही पडळकरांची जादू चालू लागले. नुकत्याच विट्यात झालेल्या एका मेळाव्यावरून हे दिसून आलंय. परिणामी पडळकरांच्या या विट्यातील बाबर व पाटील गोटात मात्र मोठी खळबळ माजली. विट्यात आल्यानंतर पडळकर यांनी प्रामुख्यानं पाणी पुरवठा व स्वच्छतेच्या बाबतीत तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेश विटा नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी स्वप्नील खामकर यांना दिलेत. तसेच परिसरात लहान मुलांना खेळण्यासाठी प्लेग्राऊंड व अंगणवाडी सुरू करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाहीही पडळकर यांनी दिली. यावेळी भाजपा जिल्हा सचिव व विटा शहर प्रभारी अध्यक्ष पंकज दबडे, खानापूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते, अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष संदीप ठोंबरे, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष सोहन जाधव, विटा शहर सरचिटणीस करण जाधव, ऐनवाडीचे सरपंच दाजी पवार तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ह्याचा दुरुस्तीचा, त्याच्यासाठी आपल्याला काय मार्ग काढता येते मी जरा अधिकाऱ्यांशी सगळ्या बोलून कुठल्या मार्गाने आपल्याला पुढे जाता येईल, कसा निधी उपलब्ध करता येईल ते मी सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून सांगतो. नंबर एक. नंबर दोन, तुमचं जे म्हणणं आहे की आम्ही बेघर वसाहत आहे आणि आम्हाला घरपट्टी आणि पाणीपट्टी खूप होते, आम्ही सगळी रोजंदारी करणारे लोक आहोत, तर ते यांनी माफ करावी किंवा व्याज माफ करावं. आता माझं आणि साहेबांचं बोलणं झालं तर हा वरचा विषय आहे राज्य लेवलचा, तर हे माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून या राज्यातल्याच म्हणजे आता सगळीकडे बेघर वसाहती आहेत तर त्यांच्यासाठी काय धोरणात्मक निर्णय करता येतोय का सरकारला विनंती करून तशा पद्धतीनं आपण करून घेऊ. दुसरा मुलांचा जो विषय आहे, त्यांना खेळायला मैदान पाहिजे आणि सगळी मुलं एकदम टॅलेंटेड पोरं आहेत आपली सगळी, तर ते मैदानाच्या बाबतीमध्ये आपण आता ही मिटिंग झाल्यानंतर ते बघू जागा आणि तशा पद्धतीनं ग्राउंड उपलब्ध करून घेऊन यांच्याकडून नोंद करून त्या ग्राउंडला जो निधी लागतोय तो माझ्या आमदार फंडातून आपण लगेच देऊ. म्हणजे तिथं एक चांगलं ग्राउंड मुलांच्यासाठी तयार होईल, म्हणजे त्यांना व्यवस्थितपणे खेळता येईल.
भाई बोला की.
जे काय करणं आमच्याकडून शक्य आहे ते आम्ही लगेच करून देतो.
हो आहे की. हां.
दुसरा विषय, इथं दवाखाना आहे, त्याचं काय करायचं, पुढं कशा पद्धतीनं जायचं.
हो हो चालू आहे. हो हो.
आपण एक नगरपालिकेमध्ये तुमच्यातले पाच दहा प्रमुख लोक या, माननीय सी ओ साहेब, माननीय प्रांत साहेब आणि तुमच्या इथले काही लोक, अशी एक सविस्तर बैठक आपण नगर परिषदेमध्ये ठेवू आणि तिथं सगळी व्यवस्थितपणे चर्चा करून मार्ग कसा काढता येतो ते बघू.
चालतं चालतं चालतं, ठीक आहे, तेच करतो, चालू आहे चालू.
तुम्हाला पाण्याची लाईन महत्त्वाची आहे, तेरा नंबर बिल्डिंग, सोळा नंबर बिल्डिंग, तिकडं पाणीच जात नाही, तर ते पाणी जाण्याच्या दृष्टिकोनातून काय करता येतं ते काय नगरपालिकेच्या जवळ हातातला विषय आहे, पाईप बदलणे काय करणे, तर तो सगळा विषय आपण मार्गी लावून घेऊ. बाकीच्या काय तुमच्या गोष्टी आहेत, त्या शाळेचा दरवाजा नाही, त्याच्या खिडक्या फोडलेत, तिथं कोणी लोक बाहेरचे येतात जातात, असे काही विषय आहेत. आता सी सी टी व्हीच्या बाबतीत काय करता येईल? हां, सी सी टी व्हीचा एक विषय चांगला तुमचा महत्त्वाचा आहे की या परिसरात सी सी टी व्ही असणं आवश्यकता आहे, कारण कमी जागेमध्ये कुटुंबाची संख्या फार मोठी आहे आणि मग इथं काय चोरी झाली तर मग तुमच्यातच गोंधळ, ह्यानं केलं त्यानं केलं, त्यापेक्षा सी सी टी व्ही असेल तर तुमच्या सगळं लक्षात येईल. तर तसे सगळे विषय आपण व्यवस्थितपणे मार्गी लावून घेऊ.
हम्म, हम्म.
एका भगिनीने विषय मांडला की आम्ही लहान मुलं असणाऱ्यांच्यासाठी इथं काय करता येते का, तर अंगणवाडी तुम्हाला मी देतो उद्याच.
कामात आहे, बोल.
मी अंगणवाडीच्या संदर्भात पाठपुरावा करतो की एक अंगणवाडी इथं मंजूर झाली पाहिजे आणि त्याच्यासाठीच मी उद्या पत्र लिहून तशा पद्धतीने मी तुम्हाला कळवतो आणि ते आपण लवकरात लवकर मंजूर करून घेऊ अंगणवाडीचा विषय. शाळेचा जो विषय आहे तो आता कशा पद्धतीने करायचा जरा अगोदर सविस्तर मी बोलून घेतो अधिकाऱ्यांशी, काय करता येईल, कशा पद्धतीने पुढे जाता येईल, मग शाळेच्या बाबतीमध्ये ठरवू. पण अंगणवाडी तर होऊन जाईल. अंगणवाडी इतकी कुटुंब इथं आहेत, इतकी मुलांची संख्या इथं आहे, तर अंगणवाडी इथं व्हायला पाहिजे, काय अडचण येईल असं मला काय वाटत नाही. बाकी तुमचे काय विषय असतील अधूनमधून तुम्ही पंकज भाई यांच्याजवळ सांगा, आम्ही सगळे तुमच्याबरोबर ठामपणे उभं राहू. आज नगरपालिकेचे सगळे अधिकारी आले, त्यांनी हे सगळं डिटेल घेतलेलं आहे. बोरचा विषय आहे, तात्काळ तिथं हातपंप नाही बसवाय, पंपच नाही, हातपंप तिथं बसवून घेऊ आपण.
हॅलो. बोल की.
जिथं
आहे, अजून चालू आहे, दहा पंधरा मिनिटं.
तिथं पाणी टेस्ट करू, जर पाणी असेल तर हातपंप बसवू, नसेल तर दुसरं बोर मारून हातपंप बसवायला असं करू.
इथे घरकुलवाले.
आता तलाव जवळ असेल तर पाणी बऱ्यापैकी असेल. हम्म. बरं, ते बघू, ते इथल्या नगर परिषद लेवलचा विषय आहे, तो विषय आपण मार्गी लावू. आणि तुम्ही आता जे डिटेल दिलंय ते आणि आपण मीटिंगमध्ये परवाच्या सगळं घेऊ.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.